हॅलो फ्रेंड्स, तर नवीन एका व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर गणपती आले त्या दिवशी आम्ही उकडीचे मोदक बनवले होते, पण आज म्हटलं चला आता तळणीचे मोदक बरेच दिवस झालं बनवले नाहीत. तर गौरींना आपण ज्यावेळेस ओटी भरतो ते नारळ असतात, तर ते नारळाचं गोड काहीतरी करून खायचं असतं. मग म्हणलं आज आपण मोदक बनवूया. तर मोदक बनवण्यासाठी बघा इथं मी एक वाटी मैदा घेतला आहे आणि एक वाटी बारीक रवा घेतला आहे. म्हणजे तुमच्याकडे मोठा रवा असेल तर मिक्सरला बारीक करून घेऊ शकता. तर मी ते एक वाटीचं प्रमाण घेतलेलं आहे, एक वाटी मैदा आणि एक वाटी रवा घेतला आहे. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घातलं आहे आणि थोडंसं एक दोन तीन चमचे तुपाचं मोहन कडकडीत असं बनवून त्याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे आणि मस्तपैकी पाणी थोडंसं घालून घट्टसर असा गोळा मळून घेतलेला आहे आणि अर्धा तासासाठी अर्ध्या तासासाठी भिजायला ठेवलं आहे. ते भिजेपर्यंत इथं खोबरं मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. कढईमध्ये थोडंसं तूप घालून त्याच्यामध्ये खसखस घालून सर्व खोबरं त्याच्यामध्ये टाकून थोडंसं भाजून घेतलं आहे. त्याच्यानंतर थोडंसं आपल्याला गूळही घालायचं आहे चवीनुसार, साखरेची सुद्धा तुम्ही करू शकता. तर थोडंसं वेलची पूड आणि ड्रायफ्रूट्स असेल तर तेही त्याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे. आणि तोपर्यंत सगळी बाकीची तयारी होईपर्यंत मी कढईमध्ये तेलही गरम करायला ठेवलेलं आहे. जे खोबऱ्याचं सारण आहे ते कढईमधून थंड करून घेतले, एका ताटामध्ये ठेवायचं आणि थोडंसं थंड करून घ्यायचं आहे. पीठ चांगलं भिजलेलं आहे आपल्या अर्धा तास, तर तेही थोडंसं मी तेल लावून अजून थोडंसं मऊसर असं करून घेते. गौरी गणपती आले की भारी असतं ना, गौरी आले की दररोज काहीतरी नवीन असे पदार्थ होतात. असं अशा एरवी टायमाला आपल्याला काही करून जास्त खायचं होत नाही गोड, पण गौरी गणपती जेव्हा येतात, गणपती येतात तेव्हा सगळे असे गोड गोड पदार्थ होतात. तर आम्ही आता सर्व गोड पदार्थ करून झालेत, आता मोदक तेवढे राहिले होते तळणीचे करायचे. तर परवाच आम्ही ह्याची गव्हाची खीरही केली होती. तर मस्तपैकी असे दररोज दररोज गोड गोड पदार्थ चालू आहेत करायचे, तर सगळीजणच करतात, तर आम्हीसुद्धा केलेले आहेत. तर आमचा गणपती अकरा दिवस असतो, आम्ही अनंत चतुर्थीला विसर्जन करतो. तर अकरा दिवस हे कसे येतात आणि कसे जातात ते सुद्धा कळत नाही. गौरी गणपतीचा सण आमच्यासाठी खूप मोठा असतो. तर आम्ही सर्वांना हळदी कुंकूला वगैरे बोल बोलवतो गौरीच्या सणाला. तर सर्वजण आले होते, त्याचेही सुद्धा व्हिडिओ अपलोड आहेत आपल्या चॅनलवरती, तर तुम्ही सक नक्की जाऊन बघा. तर असे मस्त मस्त गोड गोड पदार्थ करायचे चालू आहेत. तर परवाच एका ताईंनी कमेंट केली होती बघा, मुंबईच्या ताई होत्या त्या. तर त्या म्हटल्या की तुमच्या इथं हळदी कुंकूला वगैरे किती लेडीज येतात, किती भारी भारी म्हणजे असं सगळीजण एकत्र करून सण साजरा करतात, तर खूप भारी वाटलं. तर त्या बोलत होत्या आमच्या इथं सासू सासरे वगैरे कराडलाच असतात, तर मी कामानिमित्त मुंबईला असते असं बोलल्या. तर तिथं जास्त काही लेडीज वगैरे येत नाहीत, पण तुमचा व्हिडिओ बघून खूप भारी वाटलं बोलल्या. कारण त्यांच्या घरी त्यांचे मिस्टर आणि दोन मुलं वगैरेच होते. हळदी कुंकूला वगैरे लेडीज आल्या होत्या, पण दोरे घ्यायच्या वेळेस वगैरे काही लेडीज जास्त नव्हत्या, जे आता सर्व्हिसला जात होत्या त्यामुळे जास्त काही नव्हत्या. पण आमचा व्हिडिओ बघून त्यांना खूप भारी वाटलं. तर thank you ताई, असेच कमेंट छान छान करत जावा, खूप भारी वाटतं.
पण त्यांनीसुद्धा चौघांमध्ये सुद्धा करायची इच्छा असेल तर काहीसुद्धा होऊ शकतं. तर चौघांनीसुद्धा मिळून हळदी कुंकू म्हणजे जे दोरे वगैरे घ्यायचे होते ते त्यांनी घेतलेले आहेत असं सांगत होत्या त्या. जास्त काही लेडीज भेटल्या नाहीत, पण हा व्हिडिओ बघून त्यांना खूप भारी वाटलं, तर खूप छान कमेंट केलेली त्यांनी. तर thank you ताई. तर मी इथे छोटे छोटे गोळे तयार करून घेतलेत आणि त्याच्यामध्ये एक एक चमचा सारण घातलेलं आहे. जेवढे सारण असेल तेवढं छान लागतं, पण मी दोन नारळाचं जे सारण होतं ते बनवून घेतलं आहे मोदक मोदकासाठी. तर इथं जेवढं बसेल तेवढं केलं आहे. आणि परवा गौरी गणपतीच्या सणाला थोडंसं पुरण शिल्लक राहिलं होतं, तर त्या पुरणासु पुरणापासून सुद्धा मी असं मोदक बनवलेले आहेत, तेही खूप छान लागतात, तर तेही तुम्ही पहा. तर गौरी गणपती आल्यापासून आपल्या चॅनलवरती सगळे गौरी गणपतीच्या सणांचेच व्हिडिओ आहेत. तर ग गणपतीचे आगमन, त्याच्यानंतर गौरीचे आगमन, त्याच्यानंतर जे फराळ बनवलं होतं एकाच मैद्यापासून म्हणजे एकाच पिठापासून भरपूर असे तीन चार प्रकारचे मी पदार्थ बनवले होते, त्याचंही चॅनलवरती व्हिडिओ अपलोड आहे. आपला हळदी कुंकूचा आहे, तर ते सुद्धा व्हिडिओ खूप छान झाले, तर तुम्ही नक्की जाऊन पहा, तिथे मस्त झालेत व्हिडिओ ते पण. तर छोटे छोटे गोळे करून असं मस्तपैकी सारण वगैरे भरून मोदक तयार करून घेतलेत. तर अशा कळ्या अशा पद्धतीने मी कळ्या पाडते. तर तुम्ही कशा पद्धतीने कळ्या पाडता? कळ्या पाडण्याचेही भरपूर प्रकार आहेत, तर मी अशा साध्या सिंपल पद्धतीनेच पाडते. येतात थोड्याशा बऱ्यापैकी चांगल्या येतात, पण अशा प्रकारे हे मोदक केलेले आहेत तळणीचे, तळून घेतलेले आहेत. बारीक गॅसवरतीच तळून घ्यायचे, आपल्याला जास्त गॅस मोठा करायचा नाही, कारण एकदम लाल होतात मग. तर बारीक गॅसवरतीच आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत मोदक. तर इथं बघा मी आणि अर्चना दोघी मिळून मोदक बनवते. तर तिला म्हटलं तूही बनव थोडेसे मोदक, तर तिनेही सर्व असे लाटून घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये सारण घालून मस्तपैकी अशा कळ्या पाडते. तर खूप हसलो कळ्या पाडताना. तर मला म्हटली की ताई तुमच्यासारख्या कळ्या नाही बनवता येणार मला. म्हटलं बनव, येतील तसे येतील, पण शिकले ती, शिकते आता मोदक बनवायला. तर मस्तपैकी बघा आम्ही दोघीजण गप्पा मारता मारता आमचे कधी मोदक झाले ते सुद्धा कळलं नाही. तर तिने सर्व लाटून दिले, भरून दिले आणि मी थोड्याशा कळ्या पाडून तळून घेतलेत मोदक. तर दरवेळेस आम्ही उकडीचेच मोदक बनवतो, पण तळून आता बरेच दिवसांनी बनवलेले आहेत. आणि जे गौरीच्या वेळेसचे जे पुरण शिल्लक होते, थोडंसं पुरण शिल्लक राहिलं होतं, तर म्हटलं त्याचं काय करायचं. तर आता दोन तीन दिवसच झाले होते ना गौरीचे सण होऊन, तर फ्रीजमध्ये आम्ही मोद सारण ठेवलं होतं, तर काय पुरण ठेवलं होतं, तर पुरणाला काहीच होत नाही, एक चार पाच दिवस तरी काहीच होत नाही. तर ते म्हटलं आता आपण थोडंसं कणिक शिल्लक आहे तर पुरणाचा वापर करून आपण असे छानसे मोदक बनवूया. तर ते पुरणसुद्धा घालून ह्याच्यामध्ये आम्ही मोदक बनवून घेतलेले आहेत. खूप छान लागतात टेस्टला असे मोदक ते सुद्धा.
जर का तुमच्याकडे सुद्धा जे पुरण शिल्लक असेल तर अशा पद्धतीचे मोदक बनवू शकता, खूप छान टेस्ट लागतात. गव्हाचं पीठ वापरलं तरी चालतंय, पण मी तर मैद्याचं जे थोडंसं मळलेलं पीठ शिल्लक होतं तर त्याच्यामध्येच केलेलं आहे म्हणजे पुरणाचे सुद्धा मोदक. तर गव्हाच्या पिठाचा सुद्धा वापर करून तुम्ही असे मोदक बनवू शकता. तर हे सुद्धा खूप छान असे टेस्टला लागतात मोदक. तर हे सुद्धा बारीक गॅसवरती आपल्याला तळून घ्यायचे आहेत चांगले, मोठा गॅस करून अजिबात तळून घ्यायचे नाहीत. तर इथे सर्व मोदक मी बारीक गॅस करून तळून घेते. तर आमचे खोबऱ्यापासून जे सारण केलं होतं तर त्याचेही मोदक झाले आणि ते जे पुरण शिल्लक होतं त्याच्यापासून सुद्धा मोदक झाले. आणखीन थोडीशी कणिक शिल्लकच राहिली होती, तर मळताना काही अंदाज आला नाही सारण कमी असल्यामुळं, पण काहीतरी जुगाड करून असं त्याच्यामध्ये थोडंसं गव्हाचं पीठ घातलं. गव्हाचं पीठ घालून त्याच्यापासून पण मस्तपैकी अशा आम्ही पुऱ्या लाटून घेतल्या. तर हे आहेत पुरणाचे मोदक, तर हे साईडला ठेवलेले आहेत मी. आणि अर्चना म्हटली की थांबा आपण थोड्याशा पुऱ्या करूया. तर त्याच कणकीमध्ये जे मैद्याचं आणि रव्याचं कणिक होतं तर त्याच्यामध्ये थोडंसं गव्हाचं पीठ घातलं, थोड्याशा मऊ होतील म्हणून, आणि त्याच्यासुद्धा आम्ही छानशा अशा पुऱ्या करून घेतल्या. जास्त काही पुऱ्या झाल्या नाही, थोड्याच झाल्या, म्हणजे दहा पंधराच पुऱ्या झाल्या असतील. तर अशा पद्धतीने आम्ही दोन तीन प्रकार केलेले आहेत आजसुद्धा. तर अशा प्रकारे पुऱ्या केल्या. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली? तळणीचे मोदक झाले, पुरणाचे मोदक झाल्या, पुऱ्याही झाल्या. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर नक्कीच कमेंट करून सांगा. आणि मस्तपैकी अशी आमची इथं तळणीचे मोदक तयार झालेले आहेत बघा, किती छान दिसत आहेत, कलरही खूप छान आलेला आहे आणि एकदम कुरकुरीत असे मोदक झालेले आहेत. तर पुरणाचे जे मोदक होते ते सुद्धा खूप छान आणि टेस्ट झाले, ते सुद्धा खूप कुरकुरीत झालेत. तर मस्तपैकी असे आमचे आज दोन तीन रेसिपी झालेल्या आहेत तेवढ्याच कणकीपासून. तर मोदक वगैरे झाले आणि आमच्या ज्या गडहिंग्लजला नणंदबाई राहत आहेत त्या आल्या. त्या आल्यानंतर काही शूट घेणं झालं नाही, चहा सरबत वगैरे फराळाचं झालं पूर्ण सगळं. आणि त्यांना पेरू बघून इतका आनंद झाला की खूप आनंद झाला. तर मस्तपैकी त्यांना म्हटलं पेरू घेऊन जावा. तर माझा भाचा आहे समर्थ, तर त्याला बरेच दिवसापासून तो म्हणायचे की मामी मामी मला तुमच्या ब्लॉगमध्ये यायचं आहे. तर म्हटलं आज तर थांब तुझं शूट घेते. तर पेरू करताना त्याचं जसं थोडंसं शूट घेतलेलं आहे. तर हा आहे समर्थ, समर्थ आणि तो आहे शुभम, तो आहे जावेचा मुलगा. तर दोघांनी मिळून मस्तपैकी असे झाडावरती चढून, म्हणजे झाडावरती म्हणजे कंपाऊंडवरती चढून असे पेरू वगैरे काढून घेतले. आणि सीताफळ वगैरे पण भरपूर लागले होते, तर त्यांना सीताफळ आणि पेरू घेऊन जायला सांगितलं. तर त्यांना खूप आनंद झाला की कसलं भारी सीताफळ आणि कसली भारी पेरू लागलेत. तर आता चालले आहेत त्या. तर समर्थ काढतोय सीताफळ इथं. तर तो बरेच दिवसापासून म्हणायचं की मामी तुमच्या व्हिडिओमध्ये मला यायचं आहे, पण शेवटी आला तो. पण जास्त काही शूट वगैरे घेणं झालं नाही, त्यांना गडबड होती, जायचं होतं परत गडहिंग्लजला, तर जास्त वेळ काही थांबलेच नाही, फक्त दहा पंधरा मिनटंच थांबले आणि निघाले.
कुठून आणला?
आता घेतलाय का?
हम्म, छान आहे की, भारीच आहे.
पूर्वाच्या आकाराचा आहे.
अगं मी पण आणलेलं स्वराला, ते सगळं तिथं तोडून मोडून टाकली ती.
आणि बघा दिसतंय.
या परत आणि
कोणतं सीताफळ आता काय
गेली.
अगं सीताफळ आता झाली की बा, संपलं ते घरी पण खातोय.
कसले पेरू लागलेत खरं यावर्षी माहिती काय, केवढे पेरू लागलेत माहिती काय. हे बघा, दिसलं काय पिकलेला? हा, पक्षांनी खाल्लं पेरू, पक्षांनी पूर्ण पक्षांनी खाऊन टाकलं पेरू.
कुठं काय?
हम्म? हे बघ इथलं काढा की लागलंच. हे बघ इथं दोन पेरू आहेत. हे बघ इथं आभी, हो इथं दोन वर वरती आहेत. हो ते पेरू. हम्म, काढ. हे बघ तिथे वरती डोक्यावर, डोक्यावर दोन आहेत बघ.
हे सोडू काय?
हम्म. निघतात का
नाही भेटणार.
बघू, दाखव. हम्म, कसले मोठे पेरू आहेत बघ. तर राहिलेले सर्व पेरू अभिषेकने काढून घेतलेत बघा. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर लाईक शेअर कमेंट करायला अजिबात विसरू नका. असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी सुजाता's डायरीला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. चला नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत bye bye, thank you for watching.